एक छोटा मुलगा हे सगळं बघत असतो. त्या माणसाची अंत्ययात्रा स्मशानभूमीपर्यंत येते आणि त्या मेलेल्या व्यक्तीच्या पत्नीला सुद्धा स्मशानभूमीत आणलं जातं. स्मशानभूमीत खूप ढोल ताशे ठेवलेले असतात. मोठमोठे बांबू घेऊन 5-10 लोक उभे असतात. छोट्या मुलाला समजत नाही तर काय होणार आहे. त्या मेलेल्या माणसाची अंत्ययात्रा स्मशानभूमीपर्यंत आणली जाते. त्याची पूजा केली जाते. त्याची जिवंत असलेली बायको, तिला 4-5 महिला ओढत आणतात. ती नको नको म्हणते, आक्रोश करते, तरी तिला ओढत आणतात. जे सरण रचलेलं असतं त्याच्यावर तिला बसवतात. जिवंत बाईला त्या रचलेल्या लाकडाच्या सरणावरती बसवतात. तिच्या मेलेल्या नवऱ्याचं डोकं तिच्या मांडीवर ठेवलं जातं. ती आक्रोश करते, मला मरायचं नाहीये, नको म्हणून. आणि नंतर त्या चितेला अग्नी दिला जातो. ती सगळी आग पाहून ती खूप आक्रोश करते, खूप ओरडते. ती तशी बाहेर येऊ नये म्हणून बाहेर बांबू घेऊन उभे असलेले लोक तिला आत ढकलतात, चारी बाजूने आत ढकलतात. तिच्या ओरडण्याचा आवाज येऊ नये म्हणून ढोल ताशे वाजवले जातात. आणि हे सगळं बघून एक राजा नावाचा छोटा मुलगा अत्यंत भयग्रस्त होतो. त्याला 2 दिवस झोप येत नाही. तो घरी आल्यावर आईला विचारतो, आई ग, तो व्यक्ती मेला होता, पण त्याच्यासोबत त्याच्या जिवंत पत्नीला सुद्धा मारण्यात आलं. हे का केलं? ती नको म्हणत होती, तिला मरायचं नव्हतं, तरी सुद्धा तिला चितेवर बसवलं आणि अग्नी दिला आणि त्या दोघांनाही जाळून भस्म केलं. त्याची आई म्हणाली, बाळ तू छोटा आहे. तो म्हणाला, सांग आई, तरी असं का केलं? ती म्हणाली, बाळा असंच करत असतात. आपली पद्धती, आपली परंपरा, रूढी हेच सांगते की नवरा मेल्यानंतर त्या स्त्रीला सती जायला लागतं, त्याला सती म्हणतात. सती म्हणजे अत्यंत पुण्यवान आणि पतिव्रता स्त्री. तिची इच्छा नसतानाही तिला मारण्यात येत होतं, तिला जाळण्यात येत होतं. हे छोटा राजा नावाचा मुलगा बघतो, निश्चय करतो, हे सगळं मी बदलेल. इथून पुढे यानंतर मी कुठल्या स्त्रीला तिच्या पतीसोबत सती जायला लागू नये यासाठी प्रयत्न करेल. तो खूप शिकतो, लंडनला जातो, कॅम्ब्रिजला जातो, कायद्याची पदवी घेतो, देशात परत येतो, लोकांचं प्रबोधन करतो. पण त्या त्या काळातले लोक धर्म आणि रूढी परंपरावर केलेलं प्रबोधन त्यांना मान्य नसतं. धर्म आणि परंपरेचा एवढा पगडा त्यांच्यावर असतो की हे जो काही करतोय ते धर्माच्या आणि परंपरेच्या विरुद्ध आहे, हे मान्य करायचं नाही, असं त्या लोकांची मानसिकता असते. त्या मुलाचं नाव होतं राजाराम मोहन रॉय. राजाराम मोहन रॉय शेवटी इंग्रजांना विनंती करतात, तुम्ही असा कायदा बनवा, कायद्यापुढे सगळ्या जनतेला ऐकावं लागेल आणि माझ्या देशातल्या निरपराध स्त्रियांना जे सती जायला लागतंय, जी त्यांची हत्या घडवून आणली जाते, ती थांबेल. आणि इंग्रजांना भाग पाडून इंग्रजांनी मग तसा कायदा केला आणि देशातल्या स्त्रियांना सती जाण्यापासून रोखण्यात आलं. बऱ्याच लोकांना इंग्रजाविरुद्ध आंदोलन करणारे आणि जेलमध्ये जाणारेच देशभक्त माहिती आहेत. महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, रानडे असतील, गोखले असतील, राजाराम मोहन रॉय असतील, स्वामी विवेकानंद असतील, यांनी प्रत्यक्ष आंदोलनात जरी उडी घेतली नसली तरी देश स्वतंत्र करण्यासाठी आधी सामाजिक परिवर्तन, राजकीय परिवर्तन या गोष्टीचा अभ्यास करून त्या दृष्टीने समाजाला आधी मानसिक गुलामगिरीतून, आधी देशांतर्गत गुलामगिरीतून दूर करण्यासाठी इंग्रजांच्या कायद्यांचा आणि इंग्रजांच्या शासनाचा आधार घेऊया आणि आधी जनता या सगळ्या रूढी परंपरातून मुक्त करूया, त्यांच्या गुलामीतून मुक्त करूया. इंग्रजांसोबत लढणे हा भाग तर आहेच. या प्रकारे या देशातील जनतेला इंग्रजांची गुलामगिरी, भारतीयांची पारंपरिक आणि धर्माच्या अंधश्रद्धेमुळे निर्माण झालेली गुलामगिरी यातून मुक्त करण्यासाठी राजाराम मोहन राय सारख्या महापुरुषांनी, सत्पुरुषांनी कार्य केलं. नाहीतर बरेच काळपर्यंत आपण या अंधश्रद्धेत आणि या जुन्या रूढी परंपरा तसंच खिसकत पडलो असतो. धन्यवाद.